खोपोली शहरातील काटरंग व खोपोली शिलफाटा येथील असंख्य कार्यकर्त्यांनी आज सुधाकर भाऊ घारे यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश केलं.
पूजन होत आहे. आदरणीय सुधाकर भाऊ घारे, खोपोली नगर परिषदेचे सन्माननीय नगर माजी नगराध्यक्ष मसुरकर साहेब, कमलजी पाटील साहेब, सचिनजी मसूरकर, सन्माननीय भूपतराव साहेब, सर्वच मान्यवर, सन्माननीय घोलप साहेब,
यावेळी पक्षप्रवेश करताना माजी नगरसेवक कमळकर पाटील व तसेच त्यांचे संपूर्ण शिलफाट्यावरील त्यांचे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला व तसेच या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, मनीष यादव, मोहन केदार व खालापूर तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चेंचे, अशोक भोपतराव व तसेच
सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती करतो. राजपूत, विनायक तेलवई, राहुल ठोकळे, किशोर पाटील, भास्करजी लांडगे, संतोष बारसकर, निखिल पेनकर, संपत गाढवे, सत्यजित देशमुख, दर्शन आहिर, प्रफुल्ल शिवाचरण, सुनील पुरी, साजन गायकवाड, प्रशांतजी जनताई, आपणास विनंती की आपण व्यासपीठावर यावं.
भरत शेठ भगत व राष्ट्रवादीचे अन्य कार्यकर्ते, मोठे पदाधिकारी या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोपोली शहरातील सर्वच पदाधिकारी मान्यवर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं.
यावेळी सुधाकर भाऊ घारे यांनी पक्षप्रवेश केलेल्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना शब्द दिलं की आप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सन्मानाची वागणूक दिली जाते व कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठामपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व तसेच सुधाकर भाऊ घारे उभा राहतं.
सन्माननीय शिल्पाताई सुर्वे घटका, शिवानीताई दळवी युवती अध्यक्ष खोपोली शहर, खोपोली शहर, शोभाताई गाटे कार्याध्यक्ष खोपोली शहर, सुषमा थरकुडे.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
यानंतर सन्माननीय सन्माननीय तेलवई साहेब आणि भास्करजी लांडगे यांना विश्वास ठेवून या ठिकाणी सहभागी झालेल्या कार्यक्रमामध्ये काही पक्ष सोहळा होतोय. शहीद पाटील शाहिद पाटील यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं, पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. शाहिद पाटील, सिराज खलिफा तथा माजी मुख्याध्यापक प्राचार्य सन्मान्य सतीश पांडुरंग पवार आपले सगळ्यांचे नाना ठिकाणी होतोय. यानंतर आमच्या काटरंगावचे सन्माननीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांतदादा पाटील यांचाही, यांच्या सुनबाई अनिसा सरपंच पाटील यांचाही पक्षप्रवेश.
नगरसेवक म्हणून काम करत आहोत. आणि तसेच आमच्या खोपोली नगरपालिका स्थापना झाल्यापासून आमच्या कुटुंबातील स्थापना झाल्यापासून ग्रामपंचायतपासून तर स्थापना झाल्यापासून नगरपालिका झाल्यापासून आमच्या कुटुंबामधील एक दोन सदस्य कंटिन्यू असतात, आजपर्यंत आहेत.
आणि तसेच आमच्या कुटुंबातील आमच्या शीलपाटीवासी रहिवाशांनी आमच्यावरती जे पाटील कुटुंबावरती आम्हाला जे सहकार्य केलं आणि अजून ते आम्हाला सहकार्य करीत आहात, त्यांच्याकडून अशीही अपेक्षा करतो पुढेही आम्हा आम्हाला ते सहकार्य करतील असं एवढं बोलून. आणि सुधाकर भाऊ घारे साहेब, तुम्हाला असं सांगतो का आपल्यासाठी जे मायासाठी आमच्या वार्डाच्या शिलफाट्याच्या लोकांनी जे सहकार्य करत आहेत ते सहकार्य तुम्हाला आम्ही जास्त जास्त मतदान करून आम्ही ते तुम्हाला हे करू. एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप्पांनी आपल्याला सांगितलं का सुधाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे, त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. पण मी आदरणीय आप्पांना सांगेल, आप्पा तुमच्या डोक्यावर हात असा कायम असला का आमची छातीसुद्धा छप्पन इंचाची आहे असं आम्हाला वाटतं. कारण तुमच्या सारख्या ज्येष्ठ मंडळीचा, तुमच्यासारख्या अनुभवी मंडळीचा जर आपल्याबरोबर आपण सर्वांना घेऊन जेव्हा काम करत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, सर्व घटकांना घेऊन आपण घट सर्व समाज घटकांना घेऊन आपण गेलं पाहिजे. छत्रपतींना संस्कार दिलेले आपले जी मा जिजामातांनी आपल्याला सांगितलं आहे का आपल्याला त्यांना देणारे संस्कार आहेत ते संस्कार आपल्याला त्यांचे विचार लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. आपण बघितलं असेल आपल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष वेगवेगळे आमदार होते, खासदार होते. मधल्या काळामध्ये आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जर रोजगाराचा विषय असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोजगार आपल्या हाताला नाही, कुठल्या माझ्या महिला भगिनींना रोजगार नाही. आपल्याकडे शिक्षणाची परिस्थिती असेल, आपल्याकडे आरोग्याची परिस्थिती असेल, आपल्याकडे चांगलं म्हणावं असं हॉस्पिटल नाही आहे. आपली परिस्थिती बघितली तर आपण पंधरा वर्ष आपण मागे आहेत असं मला या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. कारण आपण बघत असाल या आपल्या तालुक्यामध्ये तीनशे एकसष्ट कंपन्या आहेत. तीनशे एकसष्ट कंपन्यामध्ये कमालभाई आपल्या तालुक्यामधल्या, आपल्या शहरामधला एकही तरुण रोजगाराला या पाच वर्षामध्ये आमदारांनी रोजगार देण्याचं काम केलेलं नाही. आता काही दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही साडे दहा हजार लोकांना रोजगार देणार आहेत, परंतु तिथे आलेले चौदाशे लोक होते, ती चौदाशे लोकांना टोकन दिलं. मी त्यांना पत्रकारांच्या माध्यमातून विचारणार आहे का आपल्याकडे आपल्या स्थानिक कंपन्या किती आल्या होत्या, आपण किती स्थानिक कंपनीला कंपन्यांमध्ये आपल्या मतदारसंघातील लोकांना, युवकांना रोजगार दिला, किती लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. अरे आपण अशी परिस्थिती आहे का आपल्या आपण सत्ताधारी आहात आणि आपणच रोजगार मेळावा घेताय, हे काय मला योग्य वाटत नाही. लोकांना फसवणूक करण्याचं काम आहे, लोकांना गाजर देण्याचं काम आहे, हे आपल्या सर्वांना सगळ्यांना माहिती आहे. कारण आपण बघितलं असेल, आपण सर्वांनी अनेक वेळा बघितलं असेल, वैशालीताई आपल्या माध्यमातून आपण आपल्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं आपण अनेक वेळा काम केलेलं आहे, महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आपण अनेक ठिकाणी बघितलं असेल, काही लोकप्रतिनिधी आहेत अनेक ठिकाणी जाऊन कोणाच्या घरात वाद लावण्याचं काम करतायत.
माझ्या महिला भगिनींना मला वाटत नाही माझ्या महिला भगिनी सुरक्षित आहेत. आपण अनेक घटना आपल्या इकडे परिसरामध्ये घडलेल्या आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे का आपल्या परिसरामध्ये ज्या दुःखाच्या गोष्टी घडत आहेत त्या कोणामुळे घडतात, त्याला कारण काय आहे, त्याला कारणीभूत कोण आहे, हे सर्व आपण सक्षम कार्यकर्ते आहात, शुद्ध कार्यकर्ते आहात, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. कारण आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये ज्या वाईट गोष्ट घडतात त्या कोणामुळे घडतात आणि त्या कशामुळे घडतात हे सर्वांना मी सांगण्यापेक्षा आपण सर्व शुद्ध मंडळी आहात हे आपल्याला ज्ञात आहे. आपण सर्वांनी, मी आपल्या सर्वांना सांगेन, पुढच्या काळामध्ये माझ्या खऱ्या महिला भगिनींना आपण जर खऱ्या अर्थाने सुरक्षित ठेवायचे असतील, आपल्या खऱ्या महिला भगिनींना मला रोजगार द्यायचा असेल, माझ्या महिला भगिनींना सन्मान द्यायचा असेल तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने आपण त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनींना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ देणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनींच्या अडीअडचणीमध्ये आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्या भावाप्रमाणे तुमच्या बरोबर उभा आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन. कारण आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये आमदारांनी कुठेतरी भाषण केलं, मी त्यांच्या भाषणामध्ये ऐकलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा विश्वासघातकी पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतृत्व सुद्धा विश्वासघातकी आहे. विश्वासघातकी कोणाला म्हणतात? ज्याला दोन हजार चौदाला तिकीट शिवसेनेने नाकारलं तो माणूस शका पक्षामध्ये गेला आणि उमेदवारी घेतली, तिथे पण त्यांच्या पोटाला आग लागली नाही. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊला चौदाला तिथं पडल्यानंतर पुन्हा शिवसेनेमध्ये आले. दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्यानंतर ते निवडून सुद्धा आले. त्या उद्धव साहेबांचे सुद्धा ते होऊ शकले नाही. ते आपल्याला जर विश्वासघातकी म्हणणार असतील तर आपल्याला त्यांना त्यांच्यासारखं दुर्दैव त्यांचाच म्हणायला हरकत नाही. मी तर या आजच्या बैठकीच्या निमित्ताने त्यांना सांगेन, कारण आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून त्यांना सांगेन, कारण आपण जर बघितलं तर आज सुद्धा ते नावाला शिंदे गटामध्ये आहेत, परंतु अजून इकडे तिकडे ती चाचपणी करतात. त्यांना आज पण ठाकरे गटामध्ये त्यांना जाण्याची इच्छा आहे, अनेक वेळा ते भेटून आलेत, त्यांना तिथे सुद्धा उमेदवारी मागायची इच्छा आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं, श्रीकृष्ण भगवंतांनी शिशुपालाला सांगितलं होतं, बाबा तुला तुझे शंभर गुन्हे होईपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही. परंतु आदरणीय आप्पा, मी तुम्हाला सांगतो का आता ह्या शिशुपालाचे शंभर गुन्हे संपलेले आहेत. आता त्यांचा एकशे एकशे एक गुन्हा झाला आहे, त्याचा आता नाश त्याचा सगळा आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण काम करत असताना, आपल्या या मतदारसंघाचा विकास करत असताना मला अनेक जण विचारत असतात, अरे सुधा भाऊ तुम्ही महायुतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये स्थानिक आमदार सुद्धा आहे, मग तुम्ही निवडणूक कशी लढवणार? मी मला असा प्रश्न विचारणाऱ्या माणसाला भरतभाई सांगत असतो, मी हुकुमशाहीच्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहे. मी या तालुक्यामधली, या मतदारसंघामधली हुकुमशाही घालवणार आहे. मी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये लोकशाही आणण्यासाठी काम करणार आहे. अशा पद्धतीने मी काम करणार आहे. आपण काम करत.